नमस्कार. जानकी खूपच चिडलेली असते. जानकी स्वतःशीच म्हणत असते, मी आजपर्यंत कोणत्याही गोष्टीचा कोणालाही त्रास होऊ दिला नाही, पण खरं सांगायचं तर जेव्हा जेव्हा या घरावरती संकट येतात तेव्हा तेव्हा मी ढाल बनून या घरासमोर उभी राहते. पण जेव्हा जेव्हा संकट येतात तेव्हा तेव्हा सगळेजण माझ्याच विरोधात जातात. सुमित्रा आई तर माझं काहीच ऐकून घ्यायला तयार नाहीत. त्या ज्या पद्धतीने माझ्याशी वागतायत ती पद्धत चुकीची आहे. खरं सांगायचं तर मला आता कळतच नाही की काय करावं ते. पण मी मात्र आता शांत नाही बसणार. मी आता गप्प बसूच शकत नाही. लवकरात लवकर मला काहीतरी केलं पाहिजे. तेवढ्यात तिथे मोठमोठ्यानी लता ओरडत येते, आज मी कोणाचं काहीच ऐकणार नाही. आज सर्वांना सगळं काही मी सांगणार आणि जोपर्यंत मी सगळ्यांना सगळं काही सांगत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र सगळेजण तिथे जमा होतात. त्याच वेळेला जानकी लताला म्हणते, काय झालंय काय? तुम्ही अशा पद्धतीने का ओरडताय आणि तुम्हाला काय सांगायचं आहे ते प्लीज सांगा. तुम्ही जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत मी कोणाचं काहीच ऐकणार नाही आणि मला तर आता समजतच नाही की काय करावं ते. खरं सांगायचं तर आत्ताच्या आत्ता हा विषयच संपवा. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. ते खूपच चिडचिड करत असतात. त्याच वेळेला मोठ्यानी जानकी बोलते, बोला, काय बोलायचंय ते बोला, लवकरात लवकर मला सत्य परिस्थिती सांगा. जोपर्यंत तुम्ही मला सत्य परिस्थिती सांगत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लगेच लता बोलते, जानकी, जानकी मला माफ कर, माझं चुकलं. जानकी पोरी, मला कोणालाही फसवायचं नव्हतं. हे जे काही घडतंय ना ते चुकीचं घडतंय, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. त्यावेळेला जानकी बोलते, एक मिनिट, तुम्ही जर का मला सांगितलं तर बरं होईल. काय झालंय तुम्ही प्लीज मला सांगा ना. त्यावेळेला लगेच मोठ्याने लता बोलते, हे बघा, तुम्ही खरंच खूप मोठी भली माणसं आहात, म्हणजे श्रीमंत आहात, पण तुमच्यामध्ये तो माज नाही आहे. खरं सांगू का, तुमच्यासारखी माणसं भेटायला नशीब लागतं. खरंच मी आज धन्य झाले की मला तुम्ही सर्वजण भेटलात, पण मला तुमच्यासारख्या भल्या माणसाला फसवायचं नाही. मला सगळं काही सत्य सांगायचं आहे. सुमित्राताई, मी काही पार्वती बिरवती कोणी नाही. खरं तर इथे मला पैसे देऊन पार्वती बनून यायचं नाटक करायला लावलं होतं. हे ऐकून सुमित्रा बोलते, काय म्हणजे तुम्ही पार्वतीबाई नाही आहात तर? मी सांगत होते ना, या पार्वतीबाई असूच शकत नाहीत.
कारण पार्वतीबाई म्हणजे लाख मोलाची बाई होती. खरं सांगायचं तर त्या अशा वागूच शकत नव्हत्या, पण तुम्ही सगळ्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला नाही. त्यावेळेला जानकी बोलते, सुमित्रा आई, मी तर तुमच्यावरतीच विश्वास ठेवला होता, पण मला एक शेवटची संधी द्यायची होती, कारण कुणावरतीही अन्याय होता कामा नये आणि अन्याय होणं मला पटत नाही. हे तुम्हाला चांगलं माहिती असताना सुद्धा तुम्ही मला एकटं पाडलं. सुमित्रा आई प्लीज विचार करा. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, बस झालं, मला काही एक ऐकायचं नाही म्हणजे नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे आत्ता लवकरात लवकर या बाईला विचारा की हिला पैसे कुणी दिले. त्यावेळेला सारंग ऐश्वर्याकडे बघत असतो. त्यावेळेला ऐश्वर्या स्वतःशीच म्हणते, वाट लागली, या बाईने तर माती खाल्ली, आता काय करू मी, मलाच कळत नाही. मुळात या बाईच्या नादाला लागून चालणारच नाही. आता काही झालं तरी लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे, त्याशिवाय मी शांत नाही बसू शकत. पण काय करावं तेच कळत नाही, पण मी शांत बसणारच नाही. त्याच वेळेला लगेच लताबाई मोठ्याने बोलतात, पुरे, आता विषय समाप्त. खरं सांगायचं तर मला आता हा विषयच वाढवायचा नाही. हा विषय जर का थांबला तर बरंच होईल. तुम्हाला हे सर्व कुणी केलं हे ऐकायचं आहे ना, मी सांगते ना. आणि ती त्या दोघांनाही फरफटत सर्वांसमोर आणते आणि म्हणते, या दोघांनी मला या घरात पार्वती म्हणून आणलं, कारण या दोघांना या जानकीला घराबाहेर काढायचं होतं. त्यांना ही जानकी या घरातच नको होती. पण खरं सांगू का, या पोरीच्या प्रेमाने मला जिंकलं, माझं प्रेम जिंकलं. आणि खरं सांगू का, आता तर मला या पोरीला अजिबात त्रास द्यायचा नाही. खरं सांगायचं तर या पोरीच्या पाठीशी मला कायम उभं राहायचं आहे. पण आता एक गोष्ट मात्र कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र जानकी सारंग आणि ऐश्वर्याजवळ जाते आणि त्यांचा सटासट थोबाड फोडत बोलते, लाज नाही वाटली हे सर्व असं वागताना? जरा तरी विचार करायचा होतात ना. तुमच्यामुळे आम्हाला किती त्रास झालाय कळतंय का? तुम्ही जर का विचार केला असता तर कदाचित ही वेळ आमच्यावरती आलीच नसती. तेव्हा मात्र मोठ्याने सारंग बोलतो, हो हो केलं आम्ही हे सर्व, कारण आम्हाला तुला घराबाहेर काढायचं होतं. काय ना जानकी वहिनी, सगळ्या गोष्टींमध्ये पुढे पुढे करायची सवय लागली आहे तुला. प्रत्येक वेळेला तू सगळ्या गोष्टींमध्ये पुढे पुढे करत असतेस. त्यावेळेला मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता कितीही काही झालं तरी सुद्धा मी लवकरात लवकर सगळं काही नीट करेनच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. त्यावेळेला लगेच जानकी खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, आता सर्व काही संपलं, खरं सांगायचं तर आता सगळ्याच गोष्टींचा विचार करायची गरजच नाही. त्याच वेळेला लगेच सुमित्रा सारंग आणि जानकीजवळ येते आणि त्यांचं सटासट थोबाड फोडत बोलते, लाज वाटते मला तुमची ऐश्वर्या. मला असं वाटलं होतं की खरोखर तुम्ही सुधारला आहात, पण नाही. जित्याची खोड काही मेल्याशिवाय जात नाही हेच खरं. तुम्ही कधीच सुधारूच शकत नाही. ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच समाप्त. आता काही झालं तरीसुद्धा मी कोणाचंच काही ऐकणार नाही म्हणजे नाही. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, पुरे, आता काय करावं तेच कळत नाही मला. खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे. त्याच वेळेला लगेच सुमित्रा त्या दोघांचा हात धरते आणि त्यांना बाहेर ढकलते आणि त्यांना म्हणते, आत्ताच्या आता तुमचं थोबाड घ्यायचं आणि कायमचं इथून निघून जायचं आणि परत तुमचं थोबाडसुद्धा दाखवायचं नाही. आणि जर का तुमचं थोबाड दाखवलं तर माझ्यासारखी वाईट कोणीच नाही. हे ऐकून मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी तुमच्या कधीच पाठीशी उभं राहणारच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील का? आणि सुमित्राने जे पाऊल उचललंय त्याच्यावरती ती कायम राहील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.